नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपल्या जबरदस्त अशा आपल्या व्हिडिओमध्ये आपले मी स्वागत करतो. मित्रांनो, आता सध्याच्यात महाराष्ट्र सरकारने काढलेल्या योजना म्हणजे लाडकी बहीण योजना, त्याचप्रमाणे नंतरची योजना म्हणजे लाडका भाऊ योजना. तसंच आता शिंदे सरकारने काय लाडकी म्हैस योजना बी आणली का काय मार्केटमध्ये, याच संबंधित आज आपण माहिती बघणार आहोत. कारण की हा व्हिडिओ खास तर बघितला जाईल तर शेतकऱ्यांसाठी खूप उप- उपयुक्त राहणार आहे. कारण की म्हशीच्या दुधाला भाव न असल्यामुळे सरकार काय यावर अनुदान देखील देत नाही. त्यामुळे ही लाडकी म्हैस योजना शेतकऱ्यांसाठी खूप उपयुक्त राहणार आहे. ही आजची बातमी खूप मजे मजेशीर बातमी राहणार आहे. त्यामुळे तुम्ही ही बातमी शेवटपर्यंत निश्चित रूपे बघा. चला तर मित्रांनो, काय आहेत या संबंधित आपण जाणून घेऊयात. लाडकी म्हैस योजना नेमकी आहे तरी काय? चला तर बघूयात. सध्या राज्यात लाडकी बहीण योजनेचा मोठा गवगाव सुरू आहे. या योजनेच्या माध्यमातून विधानसभा निवडणुकीसाठी महिलांची मते मिळवण्यासाठी आता सत्ताधारकांसह विरोधकही सरसावले आहेत. याच योजनेचा धागा पकडून मंत्री हसन मुश्रीफांनी राज्यात आता लाडकी म्हैस योजना आणावी लागेल अशी मिश्किल मिश्किल टिप्पणी केली. म्हणजेच मजेशीर टिप्पणी केलेली आहे. आता काय आहे ही टिप्पणी बघूयात आपण. कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थातच गोकुळच्या एका कार्यक्रमात प्रसारमाध्यमांशी ते बोलत होते. ते बोलत होते. यावेळी पाच राज्य म्हशीच्या दुधाला अनुदान दिले जाते, पण महाराष्ट्र केवळ गाईच्या दुधाला अनुदान दिले जाते. राज्य राज्यात असा प्रयोग का होत नाही असा प्रश्न विचारण्यात आला. यावरून कोल्हापूरचे पालकमंत्री मुश्रीफ यांनी मजेशीर टिप्पणी केली. चला तर काय त्यांनी मजेशीर टिप्पणी केली यासंबंधित आपण जाणून घेऊयात. चला तर मित्रांनो बघूयात. मुश्रीफ यांनी वास्तविक गोकुळच्या दुधाला मागणी आहे. गोकुळ हा राज्याचा ब्रँड करावा अशी आमची इच्छा आहे. सध्या राज्य सरकार गाईच्या दुधाला अनुदान देत. सध्या लाडक्या बहीण या योजनेवरून आर्थिक इतकेच बोलून मुसाफिर थांबले. त्यानंतर पुढे म्हणाले, गोकुळचे दूध संकलन वाढवण्यासाठी भविष्यात आम्हाला लाडकी म्हैस ही योजना आणावी लागेल. आता बघूयात काय आहे या संबंधीची पुढची बातमी. उप उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढणार असल्याचे सांगताच हस हसन मुश्रीफ यांनी तीच री ओढली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक स्वबळावर लढणार असे उपमुख्यमंत्री पवार म्हणत असताना तर त्यां त्यात ग गैर काय, असा प्रतिप्रश्न केला. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका यापूर्वीही काँग्रेससोबत असताना स्वबळावर झाल्या आहेत. सर्वच पक्षाचे कार्यकर्ते इच्छुक असतात. त्यामुळे यापूर्वीही आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढले आहेत. त्यानंतर आम्ही एकत्र येत सत्ता स्थापन करत असतो. याकडेही त्यांनी लक्ष वेधून पूर परिस्थितीवर मुश्रीफ म्हणाले, मी सातत्याने कोल्हापूरचे जिल्हाधिकारी आणि कर्नाटकचे जिल्हाधिकारी यांच्या संपर्कात आहे. अलमट्टी धरणातून दोन लाख पाणी सोडणे अशी विनंती केली. त्यांनी त्याची अंमलबजावणी केली आहे. या फेजमध्ये धोका होईल असे वाटत नाही. तरी प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे. कोणतेही संकट आले तर त्यांना तोंड द्यायला सरकार आणि प्रशासन तयार आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले. तर मित्रांनो, आता आजची बातमी एवढीच होती. या संबंधित अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशाच नवीन नवीन योजना सध्या बघितली जाईल. तर ही लाडकी म्हैस योजना ही फक्त एक मजेशीर टिप्पणी असल्यासारखी होती, त्यामुळे यावर तुम्ही काही सिरियस सिरियस होऊ नये. चला तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.